Hey guys and welcome back to my YouTube channel. And आम्ही आलो आहे आमच्या गावाला, जे आमचं खरं गाव आहे बाबांचं, त्या गावाला आम्ही आलो आहे. महिमानगडात आम्ही आलो आहे. तर आता आम्ही पहिलं करणार आहे हे समाधी. आमचे जे जुने होते ना त्यांची जिवंत समाधी आहे ही. तर आणि तिकडे दिसते ना ती ती बाबांची समाधी आमची. तर पण ह्यांना धुवायचं आणि पूजा करायची त्यांची. स्टॉप कर.
आणि अनुभव.
ये श्रावणी,
नाही ना
ओम हौ जू सह ओम भूर्भुवः स्वहं त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्षयमामृतात्.
मला तू पण हात लाव थोडा.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनात् मृत्युर्मोक्षीयमामृतात्. ओम स्वाहा.
विचारू शकतो.
पाणी पाणी
काय करते तुम्ही?
त्याच्यात त्या ह्याच्यात
त्याच्यावर टाक, इथं टाक. हम्म. कैलासनासु चंद्रमौळी फणींद्र माता मुकुटी झाली कारण सिंधू लोक हरी तुझमीन शंभो मज कोण तारी. हर हर महादेव. हं?
ढकलायला पाहिजे.
उगतंय सगळं चांगलं.
वर घे ग. वर वर चढा येत नाही. वर चढा येत. येते. म्हातारं बस.
हे आमचं मागचं घर आहे, पप्पांच्या काकांचं घर आहे, मागचं घर आहे गावाचं. आणि इकडून पुढे बाकीचे घर आहेत. इकडून पुढे आधी इथे म्हशीचे हे होतं, इथे सगळे होते, पण आता त्यांना मूव्ह केलं, आता कुठे काय माहिती नाही. केले मी तुम्ही चालू केलं. हे हे पण एक आपलं घर आहे आणि हे पण आपलं घर आहे. आता ते रिनोव्हेट केलेत घर, आधी वेगळे होतं, आधी गावासारखं घर होतं, आता रिनोव्हेशन केलंय घरांना. आणि हे आपलं घर, हे बाबांचं घर आहे है ना. आणि आधी हे सगळं हे पुढचं काही नव्हतं आधी, हे आत्ता बनवलं. आणि जे आतमध्ये जे घर आहे ना ते आहे तसंच आहे आधीचं. आधी इकडे सगळं प्लेन होतं. आजचं घर दाखवलं का? हे रिनोव्हेट केलेलं आहे, हे आत्ता सगळं बनवलेलं आहे. आणि ते ते जे आतलं घर आहे ना ते आधीचं होतं तसंच आहे सेम.
तिला व्हिडिओ चालू.
दाखवू श्रावणी.
सगळं दाखव. चूल आहे इकडे.
काय करावं?
<laughs>
व्हिडिओ शूटिंग करते.
हे चूल आहे, इथे जेवण बनवायचं. चूल पटकन. हे किचन वगैरे, आम्ही आधी इथं कपडे वगैरे बदलायचो. आणि हे असं बाथरूम आहे, गावाकडचं बाथरूम असं असतं. इकडे अंधारात आंघोळ करायचो आम्ही आधी. आम्ही जेव्हा लहान चालू केलंय, आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा आम्ही इथेच ब्रश करायचो आणि आंघोळ करायचो इकडेच. आणि ही आधी बैलगाडी होती, ती आधी तिकडे होती, त्या झाडाच्या खाली होती. पण आता हे रिनोव्हेट केलं म्हणून ती बैलगाडी इथे टाकली आणि ती आता तुटली आहे सगळी. म्हणजे समाधी आणि त्यांच्या बाजूला त्यांच्या भावाची समाधी, साईडला समाधी. आणि हे झाड हे खूप आधीपासून आहे. मग आम्ही तिकडे सगळे बसतो, आधीपासून बसतो वगैरे. ही बाबांची समाधी, इथं नाव लिहिलंय वसंत फुलगिरी गोसावी. आमच्या ह्याच्यामध्ये पुरतात आणि मग त्याच्यात ती समाधी बांधतात, आमच्या ह्याच्यामध्ये जाळत नाही. ही समाधी बाबांची आणि ही बाबांच्या भावाची समाधी. खूप गारावा येते इथे. ऊन एवढं ऊन आहे तरी पण थंडी हवा लागते. हे पप्पा आणि आई चालत येतात आणि तिकडे मंदिरात वरती आरती चालू आहे आणि या दोघी इथे बसल्यात. हे झाड आम्हाला थंड हवा देतोय.
तुझा
खाली आले
ए
खालचं बी चांगलं.
तिकडे टाक ना आवाज येतोय.
बस नाही.
आणि इकडे तुम्हाला आलेलं परत येते. अगं इकडे इकडे वाट. परत केव्हा येईल तेव्हा.
पिंडीच्या प्रमाणे.
पिंड हे फुलं घ्या ग तुम्हाला.
आता आम्ही चाललोय रिटर्न. आता मंदिरात जायचं तिकडच्या. झेंडा लावलाय ना तो किल्ला आहे, किल्ले महिमानगड, महिमानगडातला किल्ला. आता जेवते आम- माझं आणि श्रावणीचं जेवण झालंय आणि या काकींनी आणि या काकींनी आम्हाला जेवायला दिलं भात वरण. घराच्या बाजूचं मंदिर आहे. शंभर एक हजार एक.
वर.
आता आम्ही चाललोय मंदिरात. मंदिरात हे भवानी माताचं मंदिर आहे आमचं, आपलंच मंदिर आहे ते, तिथलीच जत्रा आहे.
सगळं हे करत मला सांगितलं माणसाला मी म्हणलं मला आले होते तेव्हा फोन नाही केलास तू.
मंदिरातून असं गाव दिसतं काहीच.
ए पूर्ण ए ये की.
तिकडे जेवण बनतंय संध्याकाळसाठी.
हम्म, ते काढतो कसं जेवण जेवणाचं काय की जेवणाचं
अरे मला पप्पूने सांगितलं तर मी त्याला विचारलं. मग मला मी आता विचारलं.
आमच्या गावात हे एकच दुकान आहे, अख्ख्या गावात एकच दुकान आहे हे. हे आमचं गाव आहे काही. दुकान खूप लांब आहे, खूप लांब आहे घरापासून. घर त्या मंदिराच्या तिथे आणि दुकान तिथं मागे होतं. आणि या बघ गडावरून जाताना ना पुसेगावला हे सेवागिरी महाराज आहेत ना, त्यांचं समाधी आहे. तर आम्ही तिकडे पाया पडायला आलो जाता जाता. या महाराजांचं मंदिर आहे.
उतरायला.
गाईज ही समाधी आहे. एवढंच महिमानगडचं झालं, सगळं दर्शन झालं, इथलं दर्शन झालं. तर चाललोय घरी. So bye, thank you.